भासमान जगानं आणि जाहिरातींनी मानवाचं अवघं विचारविश्व व्यापून टाकलेलं आहे. जाहिरातींचं कामच आहे मानवाला भुलवणं आणि भासमानता हा या विश्वाचा स्थायी भाव आहे आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींना खत पाणी जे घालतायत ते सोशल मीडिया, ज्याला आपण ॲडिक्ट झालेलो आहोत किंवा सोशल मीडिया वापराचं आपल्याला व्यसन लागलेलं आहे, ज्यापासून काहीही फायदा नाही, केवळ तोटाच आहे. आणि हा सोशल मीडिया या जाहिरातींकडं, या भासमान विश्वाकडं आपल्याला सतत ढकलत नेत चाललेला आहे, जेणेकरून अंताला आपला कडेलोट होणार हे नक्की.